नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. सत्ता संघर्षाच्या लढाईत मंत्री शिंदेचेच वर्चस्व. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचा निकुंभे गावातील विद्यार्थ्यांशी संवाद. अंमळनेर येथील हवालदार घनश्याम पवार 30,000ची लाच स्वीकारताना अटकेत. सुप्रसिद्ध राष्ट्रपती फेम ॲडव्होकेट अशोक पाटील हे लवकरच घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. Dhule तालुक्यातील वडणे गावात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विकास कामांचे उद्घाटन. आणि मालेगाव तालुक्यातील टेहरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्रीकांत शेवाळे यांची निवड. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिला, तर दोन्हींपैकी कोणत्याही गटाच्या आमदारांना अपात्र केलेले नाही. मात्र या निकालाच्या पार्श्वभूमीवर विधानभवन परिसरात शिंदे गटाच्या समर्थकांनी या निकालाचे स्वागत केले होते. विधानभवनात शिवसेना आमदार अपात्रविषयी जाहीर होणाऱ्या निकालाला दुपारी 1:44 सुरुवात झाली. तर या पार्श्वभूमीवर विधानभवनात आमदार व पत्रकार यांच्याशिवाय कोणालाही प्रवेश नव्हता. तसेच या निकालावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विधानभवनात व बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. निकालात शिंदे गटाचे 16 आणि ठाकरे गटाचे 14 असे आमदार पात्र ठरवून शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिला गेला. निकाल जाहीर होताच विधानभवन परिसरात जमलेल्या शिंदे गटाच्या समर्थकांनी या निर्णयाचे स्वागत केले होते. तर दुसरीकडे जाहीर झालेल्या निकालासंदर्भात शिंदे गट व ठाकरे गटाच्या समर्थकांची मते जाणून घेण्यात आली होती. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आणि त्याच्यानंतर वरच्यावरची अध्यक्षांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली. त्यानंतर थेट आरोपी असा मुख्यमंत्र्यांचा.
तुमच्यावर सुद्धा आरोप होते की तुमचे पण 16 आमदार डिस्क्वालिफाय होणार होते की, त्याच्यामुळे आरोपी म्हणताना जरा विचार करावा. तुम्ही सुद्धा माजी मुख्यमंत्री होता. त्यामुळे या पद्धतीने आता त्यांच्याकडे कसं आहे की त्यांच्या पायाखालची वाट सरकली. त्यांना ते काय बोलतायत याचं आता त्यांना भान राहिलेलं नाहीये, कारण जे काही उरलं सुरलेलं होतं तेही त्यांच्या हातातून गेलेलं आहे. नाव तर गेलंच होतं, चिन्ह तर गेलंच होतं, आता जे पक्षप्रमुख पद राहिलं होतं तेही आता घटनाबाह्य आहे असं आता जजमेंट आलेलं आहे. तर मला असं वाटतंय की हे आम्ही सतत सांगतो की आमच्याकडे नंबर्स आहेत, आमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत, आम्ही जे काही करतोय ते कायद्याच्या चौकटीत राहून करतोय. त्याच्यामुळे सर्वसामान्य शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे जी शिवसेना आहे तीच शिवसेना खरी आणि तिचाच विजय झालेला आहे. आमच्या सर्व शिवसैनिकांच्या त्यांच्यावर असलेल्या विश्वासाचा विजय झालेला आहे, बाळासाहेबांवर असलेल्या निष्ठेचा हा विजय आहे.
ताई, तुम्ही पक्षप्रमुख.
सतत तेच सांगत होतो की शिवसेनेत लोकशाही नाही, तिथे हुकुमशाही आहे आणि हेच परत परत सिद्ध झालं. कारण पक्षप्रमुख एकटेच कुठलाही अंतिम निर्णय घेऊ शकत नाही, त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला सोबत घेऊनच निर्णय घ्यावा लागतो आणि हे आतापर्यंत शिवसेनेत कधीच झालेलं नाहीये. त्याच्यामुळे त्यांचं पद हे घटनाबाह्य आहे, त्यांचं पद हे बेकायदेशीर आहे. हे परत.
Dhule तालुक्यातील निकुंभे गावात ग्रामपंचायत व जिल्हा परिषद मराठी शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व 15वा वित्त आयोग अभिसरण अंतर्गत करण्यात येणाऱ्या संरक्षण भिंत कामाचे भूमिपूजन सोहळा जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या उपस्थितीत पार पडला. शिक्षणाची ज्ञानगंगा म्हणून आज निकुंभे गावाच्या जिल्हा परिषद शाळेकडे पाहिले जाते. विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनापासून तर शाळा डिजिटल सुशोभीकरण, पोषण आहार, क्रीडा प्रकार आदी कार्यक्षेत्रात जिल्हा परिषद शाळा निकुंभे नावारूपाला आली आहे. शाळेची गुणवत्ता कशी उंचावता येईल यासाठी निकुंभे ग्रामपंचायत मार्फतही तितकेच प्रयत्न केले गेले आहेत. सध्या तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व 15वा वित्त आयोग अभिसरण अंतर्गत संरक्षण भिंत, सेल्फी पॉइंट, विज्ञान वर्ग, ओपन जिम असे विविध कामं केली जात असून या कामांचा आज शुभारंभ देखील करण्यात आलाय. शुभारंभाप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, शिक्षण सभापती महावीर सिंह रावल, पंचायत समिती सभापती सौ वंदना मोरे, गट विकास अधिकारी RD वाघ, सरपंच सौ मयुरी पाटील, सरपंच प्रतिनिधी दादाभाई पाटील, पंचायत समिती सदस्या छाया भामरे, कृषीभूषण शेतकरी भिका पाटील, शिक्षण केंद्र प्रमुख भामरे मॅडम, जितेंद्र भामरे, MSC अध्यक्ष दिनेश वाघ, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र माळी, मुख्याध्यापक अशोक पाटील आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते.
यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल व मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांनी विद्यार्थ्यांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला. यानंतर सरपंच प्रतिनिधी दासभाऊ पाटील गावातील अडचणींसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी प्रस्ताव सादर केला होता. यावेळी शाळेला 2 शिक्षक देण्यात आले, तर पाण्याच्या व्यवस्थेसाठी 2 किलोमीटर अंतरावर बोर केला असून यासाठी पाईपलाईन मंजूर करण्यात आली.
शिक्षण क्षेत्र माझा खूप आवडतं क्षेत्र आहे आणि खूप दिवसानंतर मी परत एक जिल्हा परिषद शाळेला येत आहे आणि एक चांगल्या कार्यक्रमासाठी येत आहे, म्हणून मला इथे आल्यावर खूप आनंदही झालेला आहे. जसं की प्रास्ताविक करताना अकलाडे साहेबांनी सांगितलं, सीओ साहेबांनी सांगितलं, रावल साहेबांनी सांगितलं की शिक्षण एक महत्त्वाचं एक क्षेत्र आहे आणि जोपर्यंत आपल्या जिल्ह्याच्या शैक्षणिक विकास, मुलांचा शैक्षणिक विकास होणार नाही तोपर्यंत आपण आपला जिल्हा विकसित करू शकणार नाही. कारण जे पुढे पिढी आहे ही आपली भावी पिढी आहे आणि याच्यावरच आपल्या जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचा विकास अवलंबून आहे. आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण विविध योजनांचा शुभारंभ या ठिकाणी करतोय. विशेष करून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला वॉल कंपाऊंड असावी, शौचालय असावा, वर्गखोली असावी याच्यावर जिल्हा परिषदचा भर आहे आणि त्यानिमित्ताने जिल्हा नियोजन समिती असो, DPCचा फंड असो, ग्रामपंचायतच्या 15 वित्त आयोग असो, शासनाची योजनाच्या नरेगाच्या निधीच्या नियोजन असो, त्या सर्व निधीच्या माध्यमातून आपण सोयीसुविधा निर्मिती करण्याचा कार्यक्रम करतोय. पण जसे की सीओ साहेबांनी सांगितलं की हे सगळी गोष्ट आपण कशासाठी करतोय, या सर्वांचा एकच मुख्य उद्देश आहे, एकच ध्येय आहे की आपले मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण भेटलं पाहिजे. म्हणून बाकी सगळी सोयीसुविधा बद्दल न बोलता, त्याच्यावर आणखी जास्त वेळ न घेता मी गुणवत्तापूर्ण शिक्षणावर आपल्या सर्वांचे 2 मिनिट घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की गुणवत्तापूर्ण शिक्षण मुलांना देणे हे फक्त एक माणसाची जबाबदारी नसते. जर आपण याचा आणखी आकलन केला तर मुलांचे शिक्षण हे त्रिकोणवर अवलंबून असते आणि त्रिकोणचे जे तिन्ही बिंदू आहे त्या तीन बिंदूवर एक बिंदूवर मुलं आहेत, एक बिंदूवर शिक्षक आहेत आणि एक बिंदूवर पालक आहेत. म्हणजे
अमळनेर येथील हवालदार घनश्याम पवार यांनी तक्रारदाराकडून 30,000ची लाचेची मागणी केल्याच्या निष्पन्नावरून काल Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अमळनेर येथे जाऊन हवालदार घनश्याम पवार यास 30,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय.
तक्रारदार यांचा अंमळनेर परिसरात बांधकाम मटेरियल वाहतुकीचा व्यवसाय आहे. ते त्यांच्या मालकीच्या डंपरने बांधकाम मटेरियल वाहतूक करीत असताना अंमळनेर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार घनश्याम अशोक पवार यांनी दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी त्यांचा डंपर अडवून तक्रारदार यांना तेथे बोलावून त्यांच्याकडे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्यासाठी व स्वतःकरिता दरमहा हप्ता म्हणून 30,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे दूरध्वनीवर माहिती दिली. सदर माहितीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अंमळनेर येथे येऊन तक्रारदार यांची तक्रार घेतली होती. सदर तक्रारीची दिनांक 9 जानेवारी रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान पोलीस हवालदार घनश्याम पवार यांनी तक्रारदार यांच्याकडे 30,000 रुपये लाचेची मागणी करून दिनांक 10 जानेवारी रोजी लाचेची रक्कम पंटर इम्रान खान शब्बीर खान पठाण यांच्या हस्ते स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक Dhule विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, पथकातील पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, रामदास बारेला, संतोष पावरा, प्रवीण मोरे आदींनी केले आहे. सुप्रसिद्ध राष्ट्रपती फेम तथा ॲडव्होकेट अशोक शंकर पाटील यांनी सामाजिक राजकीय सेवा आजही निरंतर ठेवली आहे. सध्या तर येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दौऱ्यावर येणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ते भेट घेणार आहेत, अशी माहिती त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
मी राष्ट्रपती फेम ॲडव्होकेट अशोक शंकर पाटील, वय 80. उद्या नरेंद्र मोदी व अशोक पाटील यांची भेट होणार, त्यासाठी मी नाशिककडे रवाना होत आहे. कारण दिवसभर नाशिकमध्ये नरेंद्र मोदी आहेत. मी बऱ्याच वेळा वारंवार दिल्लीला जाऊन त्यांचा भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कुणालाही भेटत नाही, शरद पवारांनाही भेटत नाही, परंतु मला भेटतील अशी आशा आहे. तसे मला भेट द्या म्हणून पत्राने मी कळवले आणि ते जर भेटले नाही तर मी त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवणार आहे असे पत्रकार परिषद घेऊन पुन्हा नाशिक आणि धुळ्याला कळवले आहे. नरेंद्र मोदी विरुद्ध मी लढणार आणि जिंकणार अशी आशा आहे, तर मला तुम्ही मतं द्या ही विनंती. मी नाशिकला आमदार खासदारसाठी उभा होतो. 1980पासून मी तेथे शिक्षणाधिकारी म्हणून काम करत होतो, म्हणून संपूर्ण नाशिक जिल्हा मला पाटील साहेब म्हणत होत्या. तरी मी तेथे उभा राहणार म्हणून नाशिकचे दैनिक भ्रमर, दैनिक बालेकिल्ला इथे माझ्या जाहिराती सुरू आहे. म्हणून नाशिकच्या अर्धा जिल्हा आणि धुळ्या जिल्हा यातून मी खासदार होणार अशी इच्छा आहे.
Dhule तालुक्यातील वडणे येथे ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळा वडणे यांच्या संयुक्त विद्यमानाने केलेल्या विकास कामांचे उद्घाटन सोहळा आज Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमाच्या प्रारंभी माता सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले होते. त्यानंतर कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला होता. याप्रसंगी पंचायत समिती Dhule गट विकास अधिकारी RD वाघ, पंचायत समिती सभापती वंदना मोरे, सौ उषाबाई आव्हाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade, panchayat समिती सदस्या छाया भामरे आदी उपस्थित होते. मालेगाव तालुक्यातील टेहरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली असून उपसरपंचपदी श्रीकांत आबा शेवाळे यांची निवड झाली. 7 मते जास्त पडल्याने शेवाळे यांचीही निवड झाली. बळीराम फुला शेवाळे यांचे चिरंजीव व सामाजिक कार्यकर्ते रणजित शेवाळे यांचे बंधू श्रीकांत शेवाळे यांची टेहरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाली. यानिमित्त युवा नेते बापू शेवाळे, राजू शेवाळे, संदीप पाटील यांच्यासह ग्रामसेवक, सदस्य व ग्रामस्थांतर्फे त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात. सुनील गवळी, सहसंपादक. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सत्ता संघर्षाच्या लढाईत मंत्री शिंदेचेच वर्चस्व. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचा निकुंभे गावातील विद्यार्थ्यांशी संवाद. अंमळनेर येथील हवालदार घनश्याम पवार 30,000ची लाच स्वीकारताना अटकेत. सुप्रसिद्ध राष्ट्रपती फेम ॲडव्होकेट अशोक पाटील हे लवकरच घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. Dhule तालुक्यातील वडणे गावात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विकास कामांचे उद्घाटन. आणि मालेगाव तालुक्यातील टेहरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्रीकांत शेवाळे यांची निवड. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.